आप्पी आमची कलेक्टर या मालिकेच्या पुढच्या भागात आपल्याला असं पाहायला भेटू शकते की आप्पीने अमोलला एका रूममध्ये त्याचं तू चित्र काढ म्हणून सांगितलेलं असतं. अमोल म्हणतो की मा, हे तर सगळे माझं चित्र काढताना बघतात, मी एका कोपऱ्यात बसतो. म्हणून आप्पी त्याला एका कोपऱ्यात एका टेबल खुर्चीवर बसवते आणि तो चित्र काढत असतो. आप्पी त्याला म्हणते की बाळा, तू इथेच थांब, मी खायला आणते. असं म्हणून आप्पी खायला आणते, त्याला भरवते आणि निघून जाते. काम करत असताना सगळेजण आपल्या अमोलविषयी बोलत असतात की हे पोरगं नवीन कधी काही करल सांगता येत नाही. कदम आणि बापू म्हणतात की आप्पे, अमोलला तेवढं खायला घाल बरं का, त्याने अजून काहीसुद्धा खाल्लेलं नाही. आप्पी म्हणते की बापू, मी त्याला चारले, तुम्ही काळजी करू नका, तो त्याचं जे करतोय ते करू दे. रुपाली म्हणते की काय गं आप्पे, हा तुझा काही नवीन तर डाव नाही ना? आप्पी म्हणते की ताई, तुम्हाला काय बोलायचं आहे ते सरळ सरळ बोला, असं आड्यात वेड्यात काढून बोलू नका. रुपाली म्हणते की आजकाल तुझं काय चाललं आहे ना ते चांगलंच डोळ्यांना दिसलं आहे आणि ते सिद्धसुद्धा झालं आहे. आप्पे, हे सगळं तुझे प्रयत्न बंद कर, हे तुला खूप महागात पडेल. आप्पी म्हणते की रुपाली ताई, तुम्ही विसरू नका, आम्ही अजूनही नवरा बायको आहोत, आमच्या संमतीने घटस्फोट झालेला नाही आणि तो मी मानतसुद्धा नाही. रुपाली बोलते की ते काही असलं आप्पे तरीसुद्धा भाऊजींचं लग्न मी तुझ्याशी कधीच होऊ देणार नाही. आप्पी म्हणते की बघायला येईल पुढं काय करायचं ते, पण तुम्ही अमोलपासून लांब राहा. अमोलला त्रास झालेला मला अजिबात चालणार नाही आणि तुमचे जे काही भांडणं वादविवाद माझ्याशी जे पटत नाही ते माझ्यापर्यंतच ठेवा, अमोलपर्यंत पोहोचता कामा नये. रुपाली म्हणते की आप्पे, तू मला काही धमकी देतीयस का? आप्पे बोलते की हवं तर तसं समजा, पण अमोलच्या पुढे हे ड्रामे बंद करा. रुपाली बोलते की आप्पे, तुझं हे खूप होतं आहे, तुला आम्ही इथे राहतो याचा त्रास तर होत नाही ना? आप्पे म्हणते की ताई, मी असं कधीच म्हणाले नाही आहे की तुम्ही इथं राहताय त्याचा त्रास होतो आहे, पण तुम्ही हे जे काही करताय ते मला अजिबात आवडत नाही आहे. म्हणून ती तिथून निघून जाते. मोना बोलते की वंसनची हिंमत आजकाल खूपच वाढत चालली आहे, मनाला येईल ते बोलतात ते, तुम्हाला सुद्धा काहीसुद्धा बोलून गेल्या. रुपाली म्हणते की आता मी हिला सोडणार नाही, हिची मी चांगलीच जिरवणार. म्हणून ती तिथे बसलेली असते. अर्जुन चौकीतून येतो, आप्पीला शोधण्याचा प्रयत्न करतो, पण आप्पी अर्जुनसमोर येण्यास टाळाटाळ करत असते. अर्जुन रूममध्ये जातो तर त्याला आप्पी कुठेसुद्धा दिसत नाही. त्यानंतर तो चेंज करायला जातो, तेवढ्यात आप्पी रूममध्ये जाते. रूममध्ये गेल्यानंतर आप्पी आपलं आवरून निघालेलीच असते की अर्जुन म्हणतो की आप्पे, थोडं बोलायचं होतं. आप्पी म्हणते की काय बोलायचं आहे तुला, मला काहीसुद्धा बोलायचं नाही. म्हणून ती तिथून निघून जाते आणि अर्जुन तिच्या हाताला धरतो. त्यावर आप्पी म्हणते की अर्जुन प्लीज इथे नको, तुला कळतंय का काय, तू जरा शांत बसतोस का? अर्जुन म्हणतो की आप्पे, काही झालं तरी मला तुझ्याशी आज बोलायचं आहे. म्हणून तो तिचा हात पकडून हातात घेऊन उभा असतो. अमोल हे सगळं आपल्या डोळ्यांनी बघत असतो आणि खूप मज्जा घेत असतो. आप्पी त्याला खुणवून सांगण्याचा प्रयत्न करत असते की अमोल इथे आहे, पण अर्जुनला त्याचं काहीसुद्धा पडलेलं नसतं आणि त्याला ते कळतसुद्धा नसतं की आप्पी अशी का खुणवते.
अर्जुन म्हणतो की आप्पे तुझं हे आधी खुणवणं बंद कर, तुला माहिती आहे ना तुझं असं काही बघितलं की मी माझा स्वतःवरचा ताबा सुटतो. अमोल अजूनच खुश होतो आणि बघतो. आप्पी म्हणते की अर्जुन प्लीज इथे नको, जाऊया का आपण बाहेर जाऊन बोलूया. अर्जुन म्हणतो ते काही नाही आप्पे, आज काय असेल ते इथेच बोलायचं. त्यानंतर आप्पी बोलते की अरे इथे अमोल आहे. त्यावर अर्जुन म्हणतो की आप्पे तुझी नाटकं बंद कर, कुठे दिसतोय तुला इथं अमोल, कुठे सुद्धा नाही आहे. आप्पी म्हणते की मागं बघ त्या कोपऱ्यात कोण आहे. अर्जुन मागे बघतो आणि डोक्याला हात लावून घेतो आणि म्हणतो अमोल तू बाळा इथेस? अमोल म्हणतो की हो बाबा मी इथे आणि मी बघितलं तुम्हाला माझ्या हातात हात घालून. अर्जुन म्हणतो की अरे बाळा असं नाही बोलायचं, कोणी काहीतरी ऐकेल, काय विचार करेल. अमोल म्हणतो की काय विचार करायचा आहे, तुम्ही तुमच्या बायकोचा तर हात पकडलाय. असं म्हणून तो तिथून निघून जातो. अर्जुनला टेन्शन येतं की आता हे पोरगं कोणाला काही जाऊन सांगितलं तर काय करेल. आप्पी म्हणते की अर्जुन तुला कळत नाही का रे, तुला एवढं खुणवते इथं अमोल आहे, घरात लहान पोरगा आहे, तुला माहिती आहे अमोल तुझ्यावरच गेलाय, तो काहीही करू शकतो. अर्जुन म्हणतो की हो मग जाणार ना, तो माझाच मुलगा आहे बोलल्यावर माझ्यावरच जाणार. आप्पी बोलते की हो ठीक आहे, पण आता त्याने कोणाला काही सांगितलं तर परत घरात तमाशा होणार आणि या सगळ्याचा ब्लेमसुद्धा माझ्यावरच येणार. तू काय, तू तर नेहमीच बरोबर असतोस ना, चूक तर माझीच असते. अर्जुन म्हणतो की आप्पे मला तुझ्याशी बोलायचं होतं आणि तू मला का टाळत होतीस गं? आप्पी म्हणते की नाही मी टाळत नव्हते, मला खरंच काम होतं. अर्जुन म्हणतो की तुझी नाटकं बंद कर, मला माहीत आहे तू का टाळत होती. आप्पी म्हणते की माहीत आहे तर का विचारतोयस? अर्जुन म्हणतो की आप्पे काल जे पण झालं त्यासाठी खरंच मला माफ कर. आप्पी म्हणते की माफ काय करायचं आहे, चूक तर माझीच होती ना, मी तुला विचारायलाच नाही हवं होतं तुझं आर्यासोबत लग्न झालेलं असताना. अर्जुन म्हणतो की आप्पे त्यात खरंच तुझीसुद्धा चूक नव्हती, आर्या खरंच काल खूप चुकली, तुला जे नको नको ते बोलले ते मला सुद्धा पटलेलं नाही. आप्पी म्हणते की तुला पटलेलं नाही पण तू माझी बाजूसुद्धा घेतलेली नाहीस, तू ना आर्याची बाजू घेतलीस ना आप्पेची बाजू घेतलीस, तू तर दोन्ही दगडांवर हात ठेवून उभा आहेस. अर्जुन म्हणतो की आप्पे ह्या पुढे असं नाही होणार, आर्या तुला असं काही बोलू शकत नाही. आप्पी बोलते की हे तर माझ्यासाठी नेहमीचंच आहे, उठसूट कोणी येतं आणि मला बोलून जातं, आता मला त्याची सवय झाली आहे, मी फक्त इथं शांत आहे ते अमोलसाठी, अमोलच्या सुखासाठी. अर्जुन म्हणतो की आप्पे खरंच आता जे काल काय झालं ते ह्यापुढे परत नाही होणार, मी आर्यालासुद्धा समजवण्याचा आता प्रयत्न करणार आहे. आप्पी म्हणते की तू कोणाला समजवण्यापेक्षा तू आधी तुझ्या निर्णयावर ये, त्या निर्णयावर ठाम राहा आणि अर्जुन एक लक्षात ठेव, काही झालं तरी माझ्या आयुष्यात एकच अर्जुन होता, दुसरं कोणी माझ्या आयुष्यात येऊ शकत नाही. आता तुझं बाबा वेगळं आहे, तुला काय आप्पी गेली की आर्या भेटली, त्यामुळे तुला काय कोणाचा सुद्धा ताप होणार नाही. अर्जुन म्हणतो की आप्पे तुला माहिती आहे माझं फक्त प्रेम तुझ्यावरच आहे आणि तुझ्यावर जसं प्रेम झालं आहे तसं प्रेम माझ्या अख्ख्या आयुष्यात कोणावरच होऊ शकत नाही.
आप्पी म्हणते की तरीसुद्धा तू तुझा निर्णय कुठं बदलतोयस? अर्जुन म्हणतो की आहे त्याला काही कारणं आणि मी माझा निर्णय कधीच बदलणार नाही. आप्पी म्हणते की तुला वाटेल तसं कर, मी जाते, मला आता इथून पुढे काही ऐकायची इच्छा नाही आहे, म्हणून ती तिथून निघून जाते. अर्जुन मनाशीच विचार करतो आप्पे गेल्यानंतर, आप्पे मी तरी तुला कुठल्या तोंडाने सांगू गं, ह्या आर्याला कदमांनी वचन दिले, ती आमच्या पडत्या काळात उभी होती आणि तिला सुखाच्या काळात मी असं ढकलून नाही गं देऊ शकत. आप्पी पुढं गेल्यानंतर तिच्या डोळ्यात पाणी येतं. डोळं पुसत म्हणते की अर्जुन, माझं तुझ्यावर खरंच खूप प्रेम आहे रे, तुला माझ्याकडे आणण्यासाठी मी वाटेल ते प्रयत्न करते, पण सगळेच प्रयत्न कुठेतरी जाऊन फसतात, ते प्रयत्नांना माझ्या यश येत नाही. काय करू मी, मला खरंच कळत नाही आहे. मला माझ्या आयुष्यात तू काहीही करून हवायस. आणि ती तिथून निघून जाते. अमोल खूप खुश असतो. त्यानंतर आप्पी अमोलला जाऊन भेटते आणि बोलते की अमोल, असं बोलायचं नाही बरं का बाबाला परत. अमोल म्हणतो की मला खूप मज्जा येते बाबाची मज्जा घ्यायला. आप्पी म्हणते की बाळा, हे कोणाला सांगू नको, तुला नाही तर माहिती आहे ना परत घरात लोक तमाशे करतील. अमोल म्हणतो की हो, मी हे अजिबात सांगणार नाही. ती रुपाली काकी आणि मोमा सारखीच तुम्हाला आणि या बाबांमध्ये भांडणं लावायचा प्रयत्न करत असते, त्यांना काही दुसरं काम नाही का? आप्पी म्हणते की बाळा, मोठ्यांबद्दल असं बोलायचं नाही, तुला मी काय सांगितलं आहे, मोठ्यांचं नेहमी ऐकायचं. अमोल बोलते की हो मामा, पण तुम्ही आणि बाबा एकत्र आलेला मला खूप आवडलं. त्यावर आप्पी म्हणते की अमोल, मी तुला आत्ता काय सांगितलं, कोणाला काहीसुद्धा सांगायचं नाही. अमोल बोलतो की हो मा, सिम्बा प्रॉमिस, कोणालासुद्धा काहीही सांगणार नाही. त्यावर आप्पी म्हणते की हां, हे माझं बाळ आहे. आणि इथेच आप्पी आमची कलेक्टरचा भाग संपतो. तुम्हाला आपल्या चॅनलचा अपडेट आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.